नवरात्री उत्सवात एकीकडे आई भवानीच्या आराधनेसोबतच अखंड ज्योत घटस्थापना घरादारांसह शहरातील सर्व मंदिरे नवचैतन्याने न्हाऊन निघतात. भक्तीचा ओढत ओसांडून वाहत असतो. भजन, कीर्तन, जागरण, होम हवन, कापुराचा खमंग सुगंध आदींनी परिसरात ईश्वरीय शक्ती वास करीत असल्याचा आभास होतो. सोबतच या नवरात्री उत्सवात कन्या भोजनालाही विशेष महत्त्व आहे. असेच नवकन्या भोजनाचे आयोजन SAVNER तहसील कार्यालयात असलेल्या शिवभोजन सेंटरवर सेंटरचे संचालक श्रीकांत हजारी यांच्या प्रयत्नातून संपन्न झाले. नवरात्रोत्सवाच्या पावन पर्वावर तर अनेक गरजूंसोबतच नवकन्यांना विधिवतरित्या बोलावून त्यांचे पूजन करून त्यांच्यात साक्षात आई दुर्गा भवानीचे रूप बघून त्यांचा नवशृंगार करून त्यांना चुनरी भेटवस्तू सोबतच दानराशी देत त्यांच्यात आई दुर्गा भवानीचे रूप बघून संचालक श्रीकांत हजारी व हजारी परिवारांसह उपस्थितांनी आशीर्वाद प्राप्त केला. हजारी परिवाराने केलेल्या या आयोजनाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, SAVNER.